एकतर आयुक्त आधीही त्यांनी पुण्यात काम केलेलं आहे आणि त्याचबरोबर दिल्लीतही ते अनेक वर्ष त्यांनी अतिशय उत्तम काम केलेलं आहे. त्याच्यामुळे दिल्लीचा अनुभव, पुण्याचा आधीचा अनुभव, आता पुन्हा आमच्या त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत, कारण का एक अतिशय अनुभवी अधिकारी आणि एक माणसांच्यातला, सर्वसामान्य माणसातला एक अधिकारी म्हणून त्यांच्याकडे आम्ही सगळे पाहतो. त्याच्यामुळे आमच्या खूप अपेक्षा आहेत. आणि पहिलाच मुद्दा जो आम्ही सगळ्यांनी, म्हणजे बापूंचा आणि सगळ्यांचाच आग्रह होता की आम्ही ऑर्डरनी लिस्ट नेली होती आणि त्याच्यात पहिलं आमचं मागणी या सरकारकडे आणि PMCकडे आहे की आसावरी जगदाळे ची नोकरी आता पेहलगामच्या इश्यूला जवळपास किती 6 किंवा 7 आठवडे व्हायला आलेत आता, आणि हे झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनीच मागणी एकत्रपणे केली होती की आसावरी आणि त्यांच्या सगळ्याच जे 26 लोकांना आपण गमावलं त्या आतंकवादी एवढ्या मोठ्या हल्ल्यावर, त्यांच्या प्रत्येकाला नोकरी, सहकार्य, आधार हे सरकारने आणि आपण एक समाज म्हणून सगळ्यांनी त्यांच्यावर उभं राहिलं पाहिजे. आणि ह्या पार्श्वभूमीवर आसावरीला नोकरी मिळावी आणि प्रत्येक कुटुंबाला मदत मिळावी ही भावना सगळ्यांचीच होती. मी माननीय मुख्यमंत्र्यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी हा निर्णयही घेतला, आमची मागणीला होकार दिला आणि ते त्यांनी सहकार्याची भूमिका ठेवली. पण त्यानंतर माननीय शिंदे साहेबही आसावरीच्या घरी जाऊन आले, जगदाळे कुटुंबाला त्यांनीही खूप आधार दिला. पण आमचं एवढंच म्हणणं आहे की काम केलं सगळं, पण अंमलबजावणी कधी होणार? त्याच्यामुळे आसावरीची नोकरी ही मुंबईतच असावी, कारण पुण्यातच असावी, कारण का ती एकुलती एक तिच्या आईला आता आहे, तिची आई आता एकटीच आहे आणि तिला पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये PMCमध्ये आसावरीला ती, आणि ती अतिशय उच्च शिक्षित मुलगी आहे, कर्तृत्ववान मुलगी आहे, याच्यात काही वादच नाही आहे. अशा कर्तृत्ववान उच्च शिक्षित आपल्या या लेकीला पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये maharashtra सरकारने जो शब्द दिला आहे तो पाळावा आणि लवकरात लवकर तिला आणि सगळ्या 26 कुटुंबाच्या जो शब्द सरकारने दिला होता तो पूर्ण करावा, ह्याची आठवण करून देण्यासाठी आम्ही आलोय. त्यानंतर गंगाधामला जो काल ॲक्सिडेंट झाला, अशी अनेक चौक आहेत जिथे रिपेअर किंवा ॲक्सिडेंट्स वाढत चाललेत, त्याची नोंद तातडीने घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा विषय की उशिरा झालाच आहे, पण प्रभाग आता होतील असं तुमच्या सगळ्यांच्या चॅनल आणि वर्तमानपत्रात व्हावं. जे प्रभाग आहेत ते पारदर्शकपणे आणि स्टँडर्ड फॉर्म्युलानी व्हावे, या कुणाच्या इमॅजिनेशनमधून होऊ नये.
ते एक फॉर्म्युला असावा आणि तो फॉर्म्युला संपूर्ण राज्याला लागू असावा आणि तो पारदर्शक असावा. त्यानंतर आता अर्थातच पाऊस वाढणारच आहे, त्यामुळे पाण्याची परिस्थिती आणि जे वाडे धोकादायक आहेत अशा अनेक बिल्डिंग आणि वाडे पुणे असेल, मुंबई असेल अशा शहरांमध्ये फ्लॅग केले जातात. त्याचा काय, ते खाली केले आहेत का, लोकांच्या सुरक्षिततेसाठी काय करतंय सरकार, आणखीन काय ॲक्सिडेंट व्हायची कृपा करून वाट बघू नका. त्यानंतर काल होमी भाभा हॉस्पिटलमध्ये जे मटर्निटी होम आहे त्याच्यात काल मी गेले होते. बिल्डिंग तयार आहे पण इम्प्लिमेंटेशन नाही, ह्याच्यात जातीनी सरकारने लक्ष घाललं जाणार आहे. त्यानंतर खडकवासल्यामध्ये डॅममध्ये त्यामध्ये वाढणारं प्रदूषण ह्याची दरवेळीच आम्ही आलो की ह्याच्यावर आम्ही मागणी करतो की ह्याच्यात लक्ष घाला. आणि हे इथे नाही, इरिगेशन डिपार्टमेंटलाही सांगितलेलं आहे, महाराष्ट्र सरकारला सांगितलं आहे, PMC, MMRDA सगळ्यांची अनेक वेळा आमचा पाठपुरावा सारखा चालू आहे. ते आणि त्याच्या आजूबाजूचा होणारा ट्रॅफिक, दर रविवारी पुणेकर हा खडकवासल्याला गेला तर 2-2 तास ट्रॅफिकमध्ये अडकत असतो. म्हणजे पाण्याची क्वालिटी पण आणि तिथल्या ट्रॅफिकचं, या दोन्हीचा विषय गांभीर्याने घ्यावा. त्यानंतर 32 गावाचा टॅक्स हा एक गमतीशीर विषय आहे, कारण लोकसभा आली तेव्हा टॅक्स माफ झाला, मग विधानसभा आली तेव्हा पण टॅक्स माफ झाला, आता परत तो टॅक्स इम्प्लिमेंट होणार असं सरकारकडून ऐकायला मिळतंय, वर्तमानपत्रात वाचायला मिळतंय. म्हणजे मग इलेक्शन आलं तर एक न्याय आणि इलेक्शन संपलं, हे लोक जिंकले की दुसरा न्याय, असं नाही चालत. हा देश कुणाच्या मनमानीनी आणि इलेक्शनच्या मूडनी चालत नाही, हा देश संविधानाने चालतो, नियम कायद्याने चालतो. त्याच्यामुळे 32 गावांचा हा टॅक्सचा विषय हा आता कुठलीही सुविधा त्यांना दिलेली नाही, त्याच्यामुळे कसला टॅक्स हे सरकार घेते. त्यामुळे हे सगळे विषय आणि याचबरोबर आणि एक अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे सुरक्षितता. तुम्ही बघताय रस्ता असू दे, रेल्वे असू दे किंवा विमानसेवा असू दे, हे सरकार सातत्याने म्हणत असते इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही इम्प्रूव्ह करतोय. मान्य करते मी, अच्छे को अच्छा बोलना चाहिए. इन्फ्रास्ट्रक्चर इम्प्रूव्ह झाले का तर झाले, रस्ते चांगले झाले झाले, पण ॲक्सिडेंट्स वाढलेत का? हो वाढले. पुण्यामध्ये अतिशय छान टर्मिनल झाला, मलाही आनंद वाटला, जरी आमचं सरकार नसलं, विरोधात असलं तरी अच्छे को अच्छा बोलो, इतका आनंद वाटला. टर्मिनल नवीन एक्सटेन्शन झालं आणि नंतर ते तुंबलं. म्हणजे it was shocking की एक नवीन कोरं टर्मिनल होतं आणि त्याच्यात इतकं पाणी येतं की ते सगळं टर्मिनलचा सगळा तो सगळं उद्ध्वस्त होऊन जातं. असं कसं होतं?
याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर रेल्वेचा ॲक्सिडेंट तुम्ही बघितलं परवा काय झालं, काल पडलेलं विमान, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही सुधारता एकीकडे, पण त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये लाखो लोक जर जाणार असतील तर आत्मचिंतन आपण केलं पाहिजे त्या इन्फ्रास्ट्रक्चरचं आणि त्या सेफ्टी क्वालिटीचं, सुरक्षिततेचा विचार कोण घेणार आणि जबाबदारी कोण घेणार? या सगळ्याची जबाबदारी सरकारने कुठेतरी नैतिकता दाखवली पाहिजे. आणि सगळ्या पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टम, मग विमान असू दे, रेल्वे असू दे किंवा रस्ता असू दे, ह्या सुरक्षिततेबद्दल अतिशय गांभीर्याने घेतलं पाहिजे. आणि एक मंत्री ते गांभीर्याने घेत आहेत हे मी आवर्जून सांगू इच्छिते, कारण मी गडकरी साहेबांकडे अनेक वेळा विषय मांडलाय, गडकरी साहेबांनी मला शब्द दिलाय आणि ते नेहमी सुरक्षिततेच्या बाबतीत अतिशय संवेदनशील असतात. ते स्वतः मंत्री म्हणून म्हणतात की तुम्ही पार्लमेंटमध्ये मागणी करा, मी उत्तर देईन सुरक्षिततेवर आणि आपण सगळे मिळून सुरक्षिततामध्ये लक्ष घालू. आणि त्यांनी प्रत्येक खासदार आमदारला टार्गेट दिलंय की तुम्ही तुमच्या मतदारसंघात हे सुरक्षिततेचं काम करा. त्याचा पाठपुरावा मी स्वतः अनेक वेळा करते, पण राज्यामध्ये नाही देशामध्ये त्या मीटिंग्स घेतल्या जात नाहीत. त्यामुळे दुर्दैव आहे की एकीकडे इन्फ्रास्ट्रक्चरचं इतकं कौतुक केलं जातं आणि दुसरीकडे डेव्हलपमेंट, अर्बनायझेशन या सगळ्याबद्दल बोललं जातं, पण बेसिक सेफ्टी नसेल, मग पाण्यामध्ये असेल किंवा आज जे ॲक्सिडेंट्स होत आहेत त्याच्यातली वाढ असेल, पोल्युशन असेल, या सगळ्या गोष्टी आता परत म्हणे कोविड वाढत चाललंय, याचा आढावा कोण घेतंय का नाही या राज्यामध्ये? अतिशय गंभीर आव्हान या राज्याच्या समोर आणि देशासमोर आज आहे.
ताई, कालची दुर्घटना घडली, त्या दुर्घटनेमध्ये ड्रीम लायनरबद्दल raj thackeray यांनी सुद्धा काही शंका ज्या आहेत ते उपस्थित केलेल्या आहेत. अनेक वर्षांपासून हा प्रश्न आहे की ड्रीम लायनरच्या संदर्भातले जे तांत्रिक चाचण्या आहेत होतात की नाही, त्या संदर्भात तुम्ही काही स्पेशल मागणी करताय का?
नाही, मला असं वाटतं की आजच त्याचा ब्लॅक बॉक्स मिळालेला आहे, हे तुमच्या सगळ्यांच्याच चॅनलवर मी सकाळी पाहिलं. मला वाटतं त्या रिपोर्टची वाट बघावी म्हणून मी पण कालपासून शांतते, मी काहीच त्याच्यावर एवढ्यासाठीच बोलले नाही, फक्त श्रद्धांजली अर्पण केली, कारण का रिपोर्टची वाट आपण बघणं गरजेचं आहे. रिपोर्ट आल्यानंतर आणि या पार्लमेंट सेशनमध्ये जसं पेहलगामवर डिस्कशन होईल तसं या रेल्वेची दुर्घटना आणि ह्या ड्रीम लायनरची दुर्घटना, सिव्हिल एव्हिएशनवर आम्ही डिटेल चर्चा आम्ही मागणार.
मात्र Sanjay Raut असं म्हणाले की या सरकारला दुर्घटना टाळता येते, तुम्हालाही असंच वाटतं? मग
नाही, अर्थातच सेफ्टी या सरकारचं प्रायोरिटीच नाही आहे ना, सुरक्षितता हे यांचं प्राधान्यच नाही. आता पुण्यामध्ये एवढा मोठं टर्मिनल आलं, मी स्वतः त्याचं कौतुक करते, पण जर पहिल्या वेळी थोडासा पाऊस पडला आणि तिथे पूर्ण पूर आल्यासारखं झालं होतं, असं कसं होतं मला सांगा? याचा अर्थ यांनी वॉटर क्लॉगिंगचं काही प्लॅनिंगच केलं नाही यांनी. किंवा जे नाले करोडो रुपये, किती तुमच्या पुण्यामध्ये माहिती नाही बा किती करोड रुपये खर्च केले नाले सफाईवर, मग नाले सफाईचे पैसे गेले कुठे?
450 कोटी रुपये.
450 कोटी रुपये. आता नाले सफाई जर झाली असेल मग हे पाणी तुंबलंच कसं? मग पुण्याचा एअरपोर्ट जो एवढा सुंदर आणि नवीन केला आहे त्याच्यात एवढं पाणी आलंच कुठून?
मग वॉटर फ्लो का होत नाहीये? आणि हे सगळीकडेच होतंय. अहो तुम्ही जरा कोंढव्याला जाऊन बघा, थोडासा पाऊस पडला नाही की त्या कोंढव्याला काय परिस्थिती होते. मग सारखंच कसं पाणी तुंबतं? मुंबईत होतं, पुण्यात होतं, सगळ्या मोठ्या नाशिकला होतं, आपल्या नागपूरला होतं, सगळीकडेच आजकाल व्हायला लागले, संभाजीनगर. <coughs> त्याच्यामुळे अर्बनायझेशनचं एवढा उदो उदो आणि कौतुक करतंय सरकार, त्याच्यात सेफ्टी आणि सायंटिफिक अँगल आहे का नाही याचा रिपोर्ट मागण्याची वेळ आलेली आहे.
हवाई प्रवास आता कुठेही सुरक्षित राहत नाहीये. आजही पंजाबमध्ये एका हेलिकॉप्टरचं एमर्जन्सी लँडिंग झालं. काल हरिभाऊ बागडे यांचं पण हेलिकॉप्टरचं एमर्जन्सी लँडिंग झालं, परवा झालं ते. काल संभाजीनगरमध्ये दिल्लीवरून आलेली फ्लाईट जी संभाजीनगरला उतरणार होती ती भरकटली आणि ती नाशिकमध्ये उतरली.
भरकटली?
विमान, हा विमान.
त्याचं नेव्हिगेशन चाललं नाही, नेव्हिगेशन नाही चाललं त्या फ्लाईटचं.
अशा घटना सगळ्या घडतायत.
कुठली होती फ्लाईट?
दिल्लीवरूनच.
दिल्ली टू संभाजीनगर.
कुणाची होती ना?
नाही, पब्लिक.
नाही नाही, कॅरियर कुठला होता?
कंपनी कंपनी नाही सांगितली, पण ते प्रवासी विमान होतं आणि नाशिकला गेलं होतं.
कंपनी नाही माहिती, पण प्रवासी विमान होतं, ते नाशिकला उतरलं.
बापरे,
तर अशा घटना सातत्याने घडत आहेत, तर काय
नेव्हिगेशन.
मला असं वाटतं पूर्ण सिव्हिल एव्हिएशन मंत्रालयाने गेल्या 10 वर्षाचा व्हाईट पेपर काढणं गरजेचं आहे.
नेमकं केलं पाहिजे?
लोक सुरक्षित आहे आणि हे जाहिराती करतात की साधा माणूस पण कमी पैशात जातोय, स्वस्तमध्ये जातोय. अहो स्वस्त जाईल पण जीव धोक्यात घेऊन जाणं उपयोग काय? जर विमानात बसलेला माणूस घरीच परत येणार नसेल तर त्या डिस्काउंटचं काय करणार आम्ही?
ताई, सारसबाग एक दिवसासाठी नागरिकांसाठी बंद केलं होतं आणि खासदारांच्या म्हणण्याप्रमाणे हे बरोबर आहे का चुकीचं हे जो प्रकरण महानगरपालिका, तर हे याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मेधा कुलकर्णी,
नाही नाही, बंद करण्याचं कारण काय?
ईदमुळे, ईदच्या दुसऱ्या दिवशी माणसं सेलिब्रेट करतात मुस्लिम फॅमिलीज, ते मटण खातील म्हणून नाही का सारसबाग बंद ठेवलं. हे इतिहासात पहिल्यांदा घडलं, चुकीचं आहे.
नाही नाही, पण बागेचा आणि कुठल्या, नाही नाही, पण बागेचा आणि त्योहारांचा संबंध काय?
खासदारांचं पत्र आहे हे आता
ताई, सारसबागेत
त्यांचं म्हणणं असं आहे की मॅडम, दिवशी बासीच्या दिवशी अनेक मुस्लिम त्या ठिकाणी येतात, डबे घेऊन येतात, त्याच्यामध्ये ते मांसाहार घेऊन येतात,
नॉनव्हेजचे डबे घेऊन येतात.
कधीच खात नाही.
जागा तळ्याची आहे, त्यामुळे एक दिवस बंद ठेवा असं त्यांनी महापालिकेला पत्र लिहिलं होतं आणि त्यानुसार बंद ठेवली देखील होती सारसबाग.
गणपतीची आहे.
हे नागरिकांचा अधिकार जो आहे बेसिक त्याच्यावर आहे, त्याचा आहे परिणाम.
अरे मला सांगितलं असतं तर मी गेले असते ना उघडायला गार्डन. असं नाही, हे म्हणजे मला आश्चर्य वाटतंय. मला त्यांच्याकडून खूप जास्त अपेक्षा होत्या, कारण का हा देश कुणाच्या मनमर्जीनी चालत नाही, हा देश संविधानाने चालतो. आणि जेवढा देश माझा आहे तेवढाच तुमचा आहे, तुमचा आहे, तुमच्या कॅमेरामनचा आहे आणि तुमच्या रिपोर्टरचा आहे. हे दुर्दैव हे झालं असेल तर, आणि मी पुढच्या वर्षी खबरदारी घेईन. बरं,
काही गेल्या काही वर्षांपासून ट्रेंड असा दिसतोय, कमी वेळात जास्त पाऊस पडण्याचा. मागच्या वर्षी पण आपण सेम बघितलं. पालिकेकडनं रस्त्यांच्या बाबतचा कुठली ठोस भूमिका घेतली जात नाही. बापूंच्या अगदी मतदारसंघात पण अनेक रस्ते खड्डे पडलेले होते. तात्पुरती डागडुजी होते, मात्र पाऊस आला की ते परत सगळं डांबर निघून. आपण काही बोललात या?
त्याची पूर्ण म्हणजे पाण्याची चर्चा झाली. आज म्हणजे नाले सफाईचा काय ह्यांनी आढावा घेतलाय का, रस्त्यात सारखे खड्डे कसे पडतात, ह्या तीनच्या म्हणजे प्री मॉन्सून ज्या ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या केल्या आहेत का नाही एक शहर म्हणून, याचीही चर्चा झाली. आणि आता पालखी पण येणार आहे, त्यामुळे पालखी तयारीसाठी काय काय त्यांनी केलेलं आहे या सगळ्याची चर्चा आजच्या मीटिंगमध्ये झाली.
आज पुण्यातच संजय शिरसाट असं म्हणाले की उद्धव ठाकरेंनी भेटायला बोलावलं तर मीही जाईल. जसं Ajit Pawar शरद पवार यांची सातत्याने भेट होते, तर अशा भेट होण्यामागे गैर काय, असं एक विधान त्यांनी केलेलं आहे.
एका सशक्त लोकशाहीमध्ये चर्चा ही झालीच पाहिजे. आपला तो वैचारिक विरोधक आहे, तो शत्रू नाही, हेच तर आम्ही बोलत आलोय. आणि माझं वैयक्तिक म्हणणं आहे की अहो, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, वैचारिक मतभेद हे असलेच पाहिजेत, कारण काही लोकशाही आहे, पण म्हणून तो शत्रू होत नाही आपला. आणि हेच तर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत आमच्या सगळ्यांवर. आणि मी तर सगळ्याच पक्षाच्या सगळ्याच लोकांशी बोलते. आणि डायलॉग बंद करणं ह्याला लोकशाही म्हणतच नाही ना. लोकशाही म्हणजे डायलॉग ठेवणे, जरी टोकाची मतभेद असतील तर मतभेद असणं आणि त्याच्यावर चर्चा होणं ह्याला सशक्त लोकशाही म्हणतात.
शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी बच्चू कडूंचं अन्नत्याग आंदोलन आहे, आजचा पाचवा दिवस आहे. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील असं म्हटले की बच्चू कडूंचं आंदोलन हे स्टंटबाजी आहे, प्रसिद्धीसाठी ते सगळं हे करतायत.
कोण काय बोललंय हे मला माहिती नाही, मी ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावर काही बोलू शकत नाही. पण एवढं नक्की सांगू शकते की बच्चू कडूजींची, बच्चू भाऊंची माझंही रोज बोलणं चालू आहे. काल रोहित आणि आमचे सगळेच अमर काळे हे सगळे, अमरदादा सगळे जाऊन आले काल. त्यानंतर आदरणीय पवारसाहेबही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि आम्ही सातत्यानं त्यांना विनंती करतोय की तब्येतीची काळजी घ्या. पण आज त्यांचा ते ज्याच्यासाठी बसले तो विषय महत्त्वाचा आहे का, तर 100% आहे. या देशाचा, या राज्याचा शेतकरी अडचणीत आहे का? हो आहे. या शेतकऱ्याला कर्जमाफी सरसकट करू हा शब्द या सरकारने दिला होता, त्याला हमीभाव मिळत नाही, त्याला वेळेवर कर्ज मिळत नाहीये. कर्ज तो अडचणीत आला तर तुम्ही बघितलं बारामती, दौंड, इंदापूरमध्ये एवढा पाऊस झाला, पंचनामे झाले, तेवढं हे बघा अच्छे को अच्छे बोलण्याचे पंचनामे झाले, पण पंचनाम्यानंतर पैसे आले का अकाउंटला? तर अजून नाही आले.
काही पालिका निवडणुका या जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालीच लढल्या जातील का?
राज्यभरात पक्षाच्या नेतृत्वाच्याच अर्थातच ते लढल्या जातील.
बदल होईल
सगळे नाही, one at a time, one at a time.
Bhosari विधानसभेचे उमेदवार अजित गव्हाणे यांनी अजितदादांची भेट घेतली 2 दिवसापूर्वी. त्यांच्यासोबत 25 नगरसेवक आले होते पक्षामध्ये. आता ते परत जाण्याची चर्चा सुरू झाली. त्यांच्याशी बोललं असता ते म्हणतात की अजून आमचं काही ठरलेलं नाही, पण दादांनी आम्हाला ऑफर दिलेली आहे की तुम्ही परत एकदा पक्षात यावं. तुम्ही काही भेट घेणार का त्यांची, अजित गव्हाणेंची?
नाही नाही, माझी चर्चा सगळ्यांचीच होत असते.
विलास लांडे नेमके कुठे आहेत?
हा,
विलास लांडे नेमके कुठे आहेत ते काही कळतच नाही.
त्यांना विचारा, मी कसं सांगणार?
ताई, आगामी
मी कुठे मी सांगू शकते.
ताई, आगामी
भोसरीला.
नाही, इकडे का तिकडे ते कळत नाही.
निवडणुकींच्या
हे चांगलं उत्तर दिलं बघा.
ताई, आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर विधानसभा आणि लोकसभेच्या ज्या मतदार याद्या होत्या त्या बोगस होत्या काही प्रमाणात, त्या आता परत नवीन करून मगच निवडणूक घेणं असं काही हे करणार का? कारण
हे राहुल गांधींनी आणि काँग्रेस पक्षाने याच्याबद्दल त्यांचं स्टेटमेंट इलेक्शन कमिशनला दिलेलं आहे. आम्ही उत्तराची वाट बघतोय.
काही तुमच्या मतदारसंघातला एक प्रश्न आहे. तुमच्या मतदारसंघात ग्रामीण भागांमध्ये मुस्लिम समाजावरती बहिष्कार टाकला जातो, त्यांची आर्थिक गळचेपी केली जाते, असं काही मुस्लिम समाजाकडनं काल पत्रकार परिषद घेण्यात आली.
कुठे गेल्या झाली ती?
कासरसाई किंवा खडकवासला त्या भागात,
कुठल्या एक्झॅक्टली भागात?
पिरंगुट
खडकवासला नाही का?
वगैरे या भागात.
खडकवासला नाही आहे.
तुम्ही नक्की ठरवा, कारण का एक मुळशी म्हणताय आणि एक खडकवासला म्हणताय.
ताई, काही ग्रामीण भागामध्ये त्यांनी असा फतवा काढलेला आहे की गावातल्या मशिदीमध्ये फक्त गावातल्याच मुस्लिमनी नमाज पाडली, बाहेरून येणारा कुठलाही मुस्लिम तिथे नमाज पाडणार नाही, हे सुरक्षेच्या खातीर त्यांनी हे केलेलं आहे, हा फतवा काढलेला आहे. तर ते म्हणतात की अल्पसंख्याकांवर काही जोर जबरदस्ती आहे, तर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
मी माझ्या वाचनात आलेलं नाही, मी माहिती काढून तुम्हाला नक्की उत्तर देईल. हमारी it's a political party, 365 days 24/7 हम लोग इलेक्शन के लिए हमेशा तैयारी होते.
ताई, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आपल्या पक्षाने लढवतोय, काय कारखान्यात बदल व्हायला हवा असं वाटतंय?
नाही नाही, पक्षाचा काय संबंध त्या इलेक्शनची? पक्षात सहकारची आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि कारखान्याच्या इलेक्शनचा काहीही संबंध नाही. आदरणीय पवार साहेब आणि मी कधीच त्या इलेक्शन्समध्ये आम्ही कधीच नाही, आम्ही सहकार्याची भूमिका करतो, कारण का ते पक्षाचं इलेक्शन नाही, ते कोऑपरेटिव्ह इलेक्शन आहे, त्याच्यात काही पक्षविक्ष नसतो. एक दुसरी गोष्ट की या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहकार चळवळ ही टिकली पाहिजे आणि त्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला, कामगाराला न्याय मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
ताई, तुमच्या समर्थकांनी पॅनल टाकले पण दादांच्या विरोधात उमेदवार दिलेला नाही.
ताई, येणारी जी महापालिका निवडणूक,
तो बाद झालाय की बाद म्हणजे त्रुटी निघली नेमकं काय माहित नाही, पण दादांच्या विरोधात तुमचा उमेदवार नाही तिथं.
नाही झालं ना, ते आले ना पोस्ट ऑलरेडी झालं ना त्यांचं झालं एक, मला वाटतं बाकीचे 20चं पॅनल आहे आमचं. आणि आज काहीतरी बघितलं बाई मी, काहीतरी झालं वाटतं बारामतीला सकाळी, मला फोन आले होते पत्रकारांचे, हा काहीतरी झालं, मला आता माहिती काढायची नक्की काय झालं.
मारामारी.
ताई, जे येणाऱ्या महापालिका निवडणूक आहेत ना, भाजप सोडून आपला पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष हा भाजप सोडून कुठल्याही पक्षासोबत युती करायला तयार आहे. स्थानिक नेते तिथला तिथला निर्णय घेतील असं काही चर्चा झाली आहे तुमच्यात? कारण अनेक
अशी नाही आहे, आमची लाईन नेहमीच असते, किती वर्ष 26 वर्ष हीच लाईन आहे की स्थानिक नेते ठरवतील, मग काँग्रेस बरोबर तेव्हा जायचं <coughs> नाही जायचं, हे सगळं स्थानिक नेते ठरवतात नेहमी. हेच कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे. कार्यकर्त्यांना हीच तर पवार साहेबांची ताकद आहे ना.
पण ताई,
सत्तेचं विकेंद्रीकरण, सत्ता साहेबांकडे एकट्याकडे कधीच राहिली नाही, त्याचं विकेंद्रीकरण झालं. तुम्हाला अधिकार देतोय, तुम्ही निर्णय घ्या आणि सक्षम व्हा आणि ताकद देतो आम्ही.
एखाद्या पालिकेत दादांसोबत जायची वेळ आली तर मग तुम्ही तयार असणार का सगळे?
आता बघा, आता पाऊस पडला तर मी रेनकोट घालणार का छत्री, अजून मी निर्णय घेतलेला नाही. जेव्हा होईल तेव्हा कळेल. चला पुढे.
मविआ राहणार की नाही मग महापालिकेत नेमकी?
महाविकास आघाडी का नाही राहणार? जरूर राहणार. जिथे हे बघा कसं असतं, आता इलेक्शन असतं, नाही नाही, इलेक्शन जेव्हा असतं ना, हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन.
तर रेनकोट म्हणलं.
जो कार्यकर्ता ताकदीने लढतो तो झेंडा घेऊन गाववाडी वस्तीवर, ग्रामपंचायतीचं इलेक्शन पण तेवढंच महत्वाचं, सगळीच इलेक्शन, कारण काही कार्यकर्त्यांची इलेक्शन असतात, त्याच्यामुळे त्याला प्राधान्य, महत्व, संधी दिलीच पाहिजे.
मनसे पण असणार का यासोबत?
आता बघूया, आता ते आता कसं कळेल. काय कोणी लंच केलं, नाश्ता केला म्हणून काय असं होत नाही हो. मी 11 दिवस 3 भाजपांच्या बरोबर ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर केला म्हणून काय असं नसतं. चर्चा तर होत राहते आणि झालीच पाहिजे. Thank you.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.